स्कूल गोधेगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध सिने अभिनेते व निर्माते कृष्णा मरकड यांचे हस्ते प्रथम कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक जुंधारे सर यांनी केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. आपल्या भाषणात कृष्णा मरकड यांनी विद्यालयाच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करत मी कसा घडलो याबाबत मार्गदर्शन केले व विद्यालयाला माझे सर्वतोपरी सहकार्य राहील असे आश्वासन दिले. सदर प्रसंगी दहेगाव बोलका केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय भांडसर यांनी आपल्या मनोगतातून विद्यालयाच्या प्रगतीबाबत समाधान व्यक्त केले. वार्षिक स्नेहसंमेलनाचे औचित्य साधून इयत्ता दहावी माजी विद्यार्थी बॅच दोन हजार सात ते दोन हजार आठचे प्रतिनिधी सागर भोकरे व तुषार रांधवणे यांनी विद्यालयासाठी विद्यार्थ्यांना शुद्ध पाण्याचा पुरवठा व्हावा यासाठी रुपये पंचाहत्तर हजार रुपये खर्चून आर ओ सिस्टीम बसून देण्याचे जाहीर केले. याबद्दल मुख्याध्यापक जुंधारे सर यांनी त्यांचे आभार मानले. यानंतर विद्यार्थ्यांचे नृत्याविष्कार सादर करण्यात आले. उपस्थित विद्यार्थी व पालकवर्गाने या नृत्याविष्कारांना भरभरून प्रतिसाद दिला. यानंतर आंतरराष्ट्रीय दर्जाची बाल जादूगार कुमारी रिया भागवत हिचा मॅजिक शो सादर करण्यात आला. या शोसाठी प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने गर्दी करत जादूच्या प्रयोगाचा आनंद लुटला. महिला पालकांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावली. प्राथमिक शाळेचे जाधव सर व त्यांचा सर्व स्टाफ, विद्यार्थी तसेच भोजडे विद्यालयाचे मुख्याध्यापक लव्हाटेसर, शिंदेसर हजर होते. या कार्यक्रमासाठी प्रकाश बापू शिंदे, अशोकराव भोकरे, जनार्दन शिंदे, बापूसाहेब रांधवणे, विठ्ठलराव तांबे, भोकरे सर, बाबूराव रांधवणे, रवींद्र रांधवणे, स्वप्नील चव्हाण, भागीनाथ रांधवणे, कृष्णा रांधवणे, राजेंद्र हुसळे, मच्छिंद्र खैरनार, बाळासाहेब गोरे, वाल्मिकराव भोकरे, सुरेशराव भोकरे, भाऊसाहेब शिरसाट, धनंजय पठाडे, योगेश कोळपकर व अनेक माजी विद्यार्थी हजर होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Gaydhane sir, Randhavane sir, Kunde sir, Wabale sir, Kakane sir, Gavali sir, Bora sir, Shrimati Bhokare madam, Shubham Borkar व श्री गायकवाड मामा यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बडे सर यांनी केले. Aapala Maharashtra न्यूज संपादक अमिन शेख, अहमदनगर.
माननीय न्यू इंग्लिश स्कूल गोधेगाव या शाळेचे प्रिन्सिपल जुंधारे सर, भाणसाहेब, सन्माननीय व्यासपीठ, माझे बालमित्र, वर्गमित्र बरेच बसलेत, स्वप्नील, पुंडलिक, अनिल, सागर पठाडे. आनंद वाटतोय. दोन हजार दोनला दहावी पासआउट झालो सर. त्यानंतर तब्बल बावीस वर्षानंतर शाळेमध्ये येतोय. कदाचित त्याच्या अगोदर इथे येणं नशिबात लिहिलं नसेल असं वाटतंय.
पहिली बाब सांगेल सर, मी हा दुसरा सन्मान अभिमानाचा घेतोय. पहिला म्हणजे आम्ही दोन हजार दोनला पासआउट झालो. दोन हजार तीनला मी वेटर म्हणून शिर्डीला लागलो. ज्या हॉटेलमध्ये काम करायचो त्या हॉटेलचे मालक होते डॉक्टर अभय शेळके, सिद्धांत आणि स्वराज हॉस्पिटलचे मालक. सर, दोन हजार तीन नंतर प्रवास खूप अवघड होता आणि तो प्रवास आपल्याला शिकवत होता. पण दोन हजार सोळा सतराला माझा चित्रपट रिलीज झाला रेती नावाचा. त्यानंतर मला दोन हजार सतरा अठरामध्ये शिर्डीचं मोठं एक अमृततुल्य होतं, त्याच्या उद्घाटन प्रसंगी मला बोलवलं गेलं होतं. असा व्यासपीठ संध्याकाळचा सहा वाजेचा प्रोग्राम होता. समोर बरीच मोठी मंडळी बसली होती. त्या मंडळींमध्ये एक व्यक्ती महत्त्व होतं, ते म्हणजे अभय शेळके, आणि त्यांच्याच हस्ते माझा सन्मान केला गेला की ज्यांच्या हॉटेलला मी वेटर होतो.
नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष.
आजची जी गोष्ट आहे ती मी आज अपेक्षित पण करू शकत नाहीये की ज्या शाळेने मला घडवलं. प्रथमतः म्हणजे जिथे कुठेही आपण आपलं सर्टिफिकेट घेऊन गेलो दहावीपर्यंतचे की न्यू इंग्लिश स्कूल गोधेगाव, पण इंग्लिश येतच नव्हतं. म्हणजे ते चक्क व्हायचे, अरे इंग्लिश स्कूल, इंग्लिशचा विद्यार्थी आहे. म्हटलं नाही सर, मी मराठी मीडियमचा विद्यार्थी आहे, आमच्या स्कूलचं नाव इंग्लिश स्कूल आहे. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी बऱ्याच घडत गेल्या. परिस्थिती माणसाला शिकवते. मी तर म्हणतो आज जेवढे विद्यार्थी समोर बसलेत हे बऱ्यापैकी चांगल्या घरातले. आता जेवढे समोर विद्यार्थी बसलेत, किती मुलांच्या पायात चप्पल आहे? हात वरती करा. सगळ्यांच्या पायात असेल, बरोबर ना? कदाचित आपल्यामध्ये मस्तकाच्या पायात होती का? नाही ना? आमच्या कुणाच्याच पायात चप्पल नसायची. किती मुलांकडे शाळेचे बॅग आहेत? आमच्याकडे वायरची पिशवी असायची. टिफिन किती लोक घेऊन येतात? काय आणता टिफिन मध्ये? काय आणता खायला? चपाती आणता, बरोबर ना? आम्हाला फक्त ट्रिपच्या वेळेस चपाती भेटायची. किती लोक आपल्या वर्ग शिक्षकासमोर चांगले बोलतात?
किती लोक मागे चांगलं बोलतात? जे गुरुवर्य आपल्याला घडवतात. मुळातच त्यावेळेस परिस्थिती खूप गरिबीची होती सर. म्हणजे कासलीवरून आम्ही पाच ते सात किलोमीटर पायी यायचं, पायी जायचं. आणि ठराविक मुलांमध्ये असे काही मुलं होते की त्यांची घर घरची परिस्थिती चांगली होती. म्हणजे मला दोन तीन जणच आठवतात, कदाचित योगेश माने आला नसेल आपल्याकडे आज, नाही ना? योगेश माने म्हणजे आमच्या त्यावेळेचं रॉकस्टार, त्याच्याकडे टू व्हीलर आणायचं तो. आणि आमच्या गावचा रमेश जाधव होता, बरोबर ना? हा, रमेशकडे सायकल होती. पण रमेशकडे सायकल असायची ना सर, आम्ही तिथून दप्तर त्याच्या सायकलवर द्यायचो आणि आम्ही सायकल उठायचो. दहावीपर्यंत चप्पल नव्हती, दहावीपर्यंत सायकल नव्हती, दहावीपर्यंत हातात बॅग नव्हती. ह्या सगळ्या खडतर प्रवासामधून आज इथे आपण उभे आहोत. आणि जो काही खडतर प्रवास, जो काही काटेरी प्रवास आपण करतो, त्या त्यामधून पुढे जात असताना मागे बघायचं शिकायचं. आपण काय करतो, फक्त स्ट्रेट फॉरवर्ड चालतो. मागे जर परिस्थिती आपल्या लक्षात येत नसेल ना, तर आपण कोणतंही यश संपादन करू शकत नाही. आई वडील, शिक्षक यांचा आदर करणं पहिलं शिकायचं. म्हणजे मुळातच आत्ताच्या वीस बावीस पंचवीस वर्षानंतर टीचर तुम्हाला खूप सॉफ्ट भेटलेत, सांभाळून घेणारे टीचर भेटलेत. आमचे टीचर सांभाळून घ्यायचे, पण आमचे टीचर काठीने सांभाळून घ्यायचे. म्हणजे सर त्यावेळेस आम्हाला शिंदे आर आर सर होते, Kawade sir, P D Sono P D Sonawane ना, हो. तर आमचे शिंदे सर आहे ना, ब्राह्मणगावला राहायचं, ते आमच्या मामाचं गाव. कदाचित आमच्या शिंदे सरांचा आवडता विद्यार्थी मत्सागर होता त्यावेळेस, बरोबर ना? तो बोलेल नंतर मला, तू माझी काय बुराई करत होता, पण आता शेवटी सांगणं महत्वाचं आहे. सर जर इथून शेताजवळून जर जायचे ना, तर नाही मामाच्या गावाला काहीतरी पाठवायचं म्हणून सरांना आपण सरांचं काहीतरी देऊया, पण त्याबरोबर सरांसाठी एक भाजीची पिशवी द्यायची. पण त्या दिवशी सरांनी आम्हाला शाळेत ठोकलेलं असायचं. काय रे, वडिलांना बोलला का? नाही सर. याने काही सांगितलं का का तुम्हाला? नाही. याने आज चूक केली, घरी फटके. दुसऱ्या दिवशी शाळेत आलो तो घरी सांगितलं ना, इथं फटके. तो जो त्यावेळेस जो मार खाल्ला आहे, त्यावेळेस ज्या काही गोष्टी समोर आल्यात त्या गोष्टी आपण समर्थ होतो फेस करायला, त्याचं फळ हे आज आहे. ज्या शाळेत आपण शिकतो तिथून आपण काय घेतलं पाहिजे, सामाजिक ज्ञान काय घेतलं पाहिजे, थांबायचं नाही. आता तर खूप सोयी उपलब्ध झाल्यात, सोशल मीडिया तुम्हाला समोर आलंय. सोशल मीडियाचा चांगला वापर करायचा, वाईट गोष्टी त्यातून बाहेर टाकायच्या, रील कमी बघायच्या. कोण कोण इंस्टाग्राम वापरते? आज वापर करते.
सोशल मीडियावरून बऱ्याच गोष्टी आपल्याला उपलब्ध होऊ शकतात, पण त्या आपल्या योग्य असाव्यात, त्याच आपण गोष्टी घ्याव्यात. अन्यथा मोबाईलमध्ये वेळ वाया घालवायचा नाही. एकदा तुमच्या यशापर्यंत तुम्ही पोहोचलात ना, मग तुम्हाला आयुष्यभर तेच करायचंय. बारावी पर्यंतचा तुमचा काळ, दहावी ते बारावी पर्यंतचा तुमचा काळ हा खूप महत्त्वाचा असतो. ते आम्हाला त्यावेळेसही समजत नव्हतं, जे आज तुम्हाला कोणीतरी सांगतंय, कारण आम्हाला त्यावेळेस सांगायला कोणी नव्हतंच. अभ्यास कर रे, अभ्यास कर रे. मी तर म्हणतो तुम्हाला बऱ्यापैकी प्लॅटफॉर्म आत्ता उपलब्ध झाले, त्याचा वापर करा. कोणी शिक्षक होईल, कोणी डॉक्टर होईल, कोणी इंजिनियर होऊ शकतं, कोणी ॲक्टर पण होऊ शकतं, कोणी कॅमेरामन होऊ शकेल, कोणी कोरिओग्राफर होऊ शकेल, कोणी आर्ट डिरेक्टर होऊ शकतं. प्रत्येक क्षेत्रात मुला मुलींना आत्ता वाव आहे, त्याचा फक्त आपण योग्य वेळेस वापर केला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टींना जोड असते तुमच्या शिक्षणाची. पण ते शिक्षण घेत असताना तुमचं सामाजिक ज्ञान पण तेवढं महत्त्वाचं आहे, ते पण आपण ठेवलं पाहिजे. आपले एथिक्स, आपली प्रिन्सिपल्स, आपण ह्या गोष्टी जपल्या पाहिजे. आपण ह्या शाळेतून बाहेर जात असताना जर आपला बेशिस्तपणा जर आपला घेऊन गेलो तर ह्या शाळेचं नाव खराब होणार आहे. दगड माहीत असो ना, दगड मोठा, मूर्ती कशापासून घडते? कोण घडवतं त्याला? हम्म मोठ्याने. जो एक मूर्तिकार असतो तो दगडाला छनी हातोडीने घाव देऊन त्याला आकार आणतो, बरोबर ना? ते जे शिक्षक वर्ग जे बसलेत ना, हे तुमचे मूर्तिकार आहेत, जे दहावी बारावी पर्यंत तुम्हाला घडवण्याचा प्रयत्न करतात, त्यानंतर फक्त तुमची रंगरंगोटी होते. मग ते आपण आत्तापासून आत्मसात केलं पाहिजे. आपल्याला काय करायचं, आपला पुढचा मार्ग काय असेल. दोन हजार दोन मधले माझे बऱ्याच बरेच मित्र असे बसलेत की ते खूप गरिबीतून पुढे आलेले, पण माझ्या माहितीनुसार प्रत्येक जण सर्व्हिसला आहे आता. बरेच चेहरे नवीन दिसतंय, नवीन दिसतंय म्हणजे खूप वर्षानंतर बघतोय. अनिल मला आज दिसलाय, अनिलचा कधी काल वाढदिवस होता. Belated happy birthday Anil. Sir, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही जी इमारत उभी करताय, आजी माझ्या विद्यार्थ्यांनी खूप मदत केली आहे स्कूलला, तशी मी पण ग्वाही देतो आमच्या बॅचतर्फे स्कूलसाठी जे काही करता येईल आम्ही ते करण्यास तयार आहोत.
कारण ही शाळा फक्त त्यांची एकट्याची नाहीये, त्यात जे उभं करताय हे सगळ्यांसाठी उभं करताय. आणि ह्या शाळेतूनच घडून आम्ही बाहेर गेलोय, घडून गेलोय, बिघडून नाही गेलोय. कारण घडून बिघडून गेलो असतो तिथं नसतो पण आम्ही. म्हणून ह्या शाळेचे आमच्यावरती खूप उपकार आहेत. ते उपकाराचं ऋण कुठेतरी फेडलं पाहिजे आणि ते आम्ही नक्की फेडणार. आज जो काही मला न्यू इंग्लिश स्कूल गोधेगाव या शाळेने जो काही आज मान सन्मान मला दिलाय ते मी अपेक्षा पण करू शकत नव्हतो. एवढा मोठा सन्मान आज मला केला आहे. त्यामध्ये जुंदारे सर असतील, भाणसाहेब असतील, शिक्षकवृंद, माझे सहकारी, माझे मित्र, यांचे सर्वांचे धन्यवाद मानतो आणि मी ते थांबतो. जय हिंद, जय भारत.
उपस्थित असलेले तुमच्याच शाळेचे माजी विद्यार्थी तसेच सिने अभिनेते मरकड साहेब, त्याचप्रमाणे या गावचे सर्व सन्माननीय ग्रामस्थ, या शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व शिक्षक सहकारी, तसेच जिल्हा परिषद शाळेचे जाधव सर आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी तुम्ही ज्या कार्यक्रमासाठी उत्सुकतेने बसलेले आहात, तुमच्यातूनच मरकड साहेबासारखे अभिनेते तयार होतात. हे काम जे करतं ते काम शिक्षक करतात आणि त्या मुलांना, त्या विद्यार्थ्यांना कलागुणांना वाव देण्याचं काम हे जे कोच आहेत शिक्षक म्हणून यांनी केलेलं आहे. आज तुम्ही तुम्हाला जे कार्यक्रमाच्या निमित्ताने जे नृत्य बसवलेलं असेल, गाणे बसवलेले असतील, ते सर्व तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आपण शाळेमध्ये ज्याप्रमाणे गुणवत्तेचे धडे घेतो, गुणवत्ता ही शाळेमध्ये महत्त्वाची असते, त्याचप्रमाणे शाळेमध्ये जे विविध प्रकारचे उपक्रम चालू असतात त्यामध्ये सुद्धा शिक्षक अतिशय हिरिरीने भाग घेतात. विज्ञान प्रदर्शन असेल, स्नेह संमेलन असेल, क्रीडा स्पर्धा असेल, या कार्यक्रमामध्ये सुद्धा गोधेगाव माध्यमिक शाळेने अतिशय उत्कृष्टपणे कामगिरी केलेली आहे. जर शाळेचं नेतृत्व हे सक्षम असेल, काम करण्यासाठी लायक असेल, तर त्या शाळेची गुणवत्ता, त्या शाळेचा विकास हा निश्चितपणे होत असतो. या ठिकाणी मी सात वर्षापासून गोधेगाव शाळेचं कामकाज पाहत आहे, पण जुंदारे सर आल्यानंतर ह्या शाळेला एक ऊर्जित अवस्था आली.
या ठिकाणी जुंदारे सरांनी एक समन्वय साधण्याचं काम गावामध्ये केलं, विद्यार्थ्यांमध्ये केलं, त्याचबरोबर प्रशासनामध्ये सुद्धा केलं आणि म्हणून या शाळेकडे परत आशेने पाहिला जातो. आज गोधेगाव म्हणलं तर एक मोठी शाळा होती, मोठी विद्यार्थी संख्या होती, बारावी पर्यंत शाळा होती, परंतु मध्यंतरीचा काळ थोडा वेगळ्या पद्धतीचा गेला, त्यामुळं शाळेला एक वेगळी अवस्था तयार झाली. परंतु आज जुंदारे सर आणि त्यांच्या टीमकड निश्चितपणे सर्व गाव परिसर आशेने पाहत आहे आणि परत तीच ऊर्जित अवस्था या ठिकाणी निर्माण होईल अशी मी आशा बाळगतो. शाळेमध्ये बघा, गुणवत्ता जशी दिली जाते तसे मूल्याचे धडे सुद्धा दिले जातात. आपण आपल्या जीवनामध्ये जे मूल्य आहेत ते मूल्य जर बाळगले तर त्या त्याचा आपल्या आयुष्यामध्ये फायदा होतो. आज या ठिकाणी जो कार्यक्रम घडून आणला, या ठिकाणी त्यांनी जे सिने अभिनेते बोलवले त्यांचा आपण ऐकणार आहोत, ते कसे बनले. माणूस अचानक बनत नाही, त्याच्या पाठीमागं काहीतरी इतिहास असतो, काहीतरी मार्गदर्शन असतं, कोणीतरी आपण म्हणतो गॉडफादर असतो, त्यांचं कर्तृत्व असतं. असंच कर्तृत्व आपल्याला त्यांच्या तोंडून ऐकायचंय आणि त्यांची प्रेरणा घ्यायची आणि आपल्याला सुद्धा त्यांच्यासारखं नाही बनता आलं तरी पण त्या प्रेरणेतून आपण एक चांगला माणूस, चांगला नागरिक निश्चितपणे बनू शकतो. अशा प्रकारचं मी या ठिकाणी आशा बाळगतो. तुमच्या विद्यालयाने मला बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.